सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
निमंत्रित कवी संमेलनास प्रारंभ करत आहोत. तरी सर्वांना विनंती आहे की सर्व काव्य रसिकांनी, साहित्य रसिकांनी आपण बसून घ्यावं. निर्मितीचे डोहळे, मांगल्याने गंधलेले सुंदराचे सोहळे. ज्या देखण्या हातांना नवनिर्मितीची आस आहे अशा शिक्षकांच्या निमंत्रित कवी संमेलनामध्ये उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. दोन आहे म्हणजे या निमंत्रित कवी संमेलनासाठी दोन सूत्रसंचालक आहेत, त्यामुळे असं तुम्हाला वाटायला नको की आम्ही जास्त वेळ घेऊ, आम्ही फारसा वेळ घेणार नाही. सर यांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. टाळ्यांच्या गजरात आपण या शेती मातीतल्या कवीचं स्वागत करूया.
नमस्कार. घराची कळा अंगण सांगते, गावाची सांगते शाळा रे. ज्या गावाची सुंदर शाळा त्या गावाची बदलते कळा. या आदर्श शाळा संकल्पनेतून दुसरे शिक्षक साहित्य संमेलन या ठिकाणी होत आहे आणि त्यातील पहिली कविता मी तुमच्या समोर ठेवतोय. शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू, शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू, विद्यार्थ्याच्या आयुष्याला मार्ग यशाचा दाऊ, हा हा मार्ग यशाचा दाऊ. शिकू वारे शिकू तारे शिकू नभाचे गाणे, शिकू वारे शिकू तारे शिकू नभाचे गाणे, ध्येय शिकू जीवनाचे जगी जगणे आनंदाने. दिन दुबळ्या लेकरांना दिन दुबळ्या लेकरांना प्रकाश जरासा होऊ, शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू, हा हा भाग्यपणाला लावू. दुनिया झाली भ्रष्ट जरी देऊ नीतीचे धडे, दुनिया झाली भ्रष्ट जरी देऊ नीतीचे धडे, शिक्षक म्हणून लढू आपण परिवर्तनाचे लढे. कर्तव्यनिष्ठा एकच आपली, कर्तव्यनिष्ठा एकच आपली, पिढी घडवत राहू. शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू, भाग्यपणाला लावू. विद्यार्थी दैवत पुजारी आपण आपले मंदिर शाळा, विद्यार्थी दैवत पुजारी आपण आपले मंदिर शाळा, स्वर्गापेक्षा आनंदी ठेवू फुला मुलांचा लळा, आनंद देऊ आनंद घेऊ आनंदी सदैव राहू. शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू, हा हा भाग्यपणाला लावू. ना जात भेद ना धर्म भेद आपण शिकवू एकी, ना जात भेद ना धर्म भेद आपण शिकवू एकी. मानवतेच्या कल्याणाचे गीत पेरुनी मुखी, मानवतेच्या कल्याणाचे गीत पेरुनी मुखी. देशभक्ती आणि देशशक्ती, देशभक्ती आणि देशशक्ती आपण जोजवत राहू. शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू. संस्काराची दशसूत्री तंत्रज्ञानाने गुणवत्ता, डिजिटल आणि आदर्श शाळा मूल्य आपली मालमत्ता. डिजिटल आणि आदर्श शाळा मूल्य आपली मालमत्ता. येणाऱ्या ह्या नव्या युगाच्या, येणाऱ्या ह्या नव्या युगाच्या सलामीला जाऊ. शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू. गुरु परंपरा वसा वसा मामानवांचा ठसा, जगी अवघा झेंडा मिरविल, जगी अवघ्या झेंडा मिरविल विद्यार्थी घडवू असा. प्रथा परंपरा आणि संस्कृती, प्रथा परंपरा आणि संस्कृती उजळीत उजळीत राहू. शिक्षक झालो भाग्य आपले भाग्यपणाला लावू, हा हा भाग्यपणाला लावू. विद्यार्थ्यांच्या भविष्याला मार्ग यशाचा जाऊ, हा हा.
ना पालखीत दिसतो ना कीर्तनात दिसतो, विठ्ठल मला निरंतर विद्यालयात दिसतो. ना पालखीत दिसतो ना ना पालखीत दिसतो ना कीर्तनात दिसतो, विठ्ठल मला निरंतर विद्यालयात दिसतो. जाऊ कशास मीही वारीत पंढरीच्या, जाऊ कशास मीही वारीत पंढरीच्या, ज्ञाना तुका विठोबा जर बालकात दिसतो. पुढच्या कवीला सोमनाथ सोनवणे नावाच्या आमच्या कवी मित्राला मी या ओळीने बोलवतो. आमचे आबेद शेख गझलकार असं म्हणतात, समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे.
माझं नाव सोमीनाथ दादाराव सोनवणे, राहणार सारोळा, तालुका सिल्लोड. एक मतला आणि दोन शेर ठेवतो. आठवले सर?
की होत असते वेदना गर्भार एखादी, होत असते वेदना गर्भार एखादी, आणि व्यथा मुद्दाम करते ठार एखादी. की होत असते वेदना गर्भार एखादी, आणि व्यथा मुद्दाम करते ठार एखादी. केवढा माणूस हा खंबीर असतो पण, गिरी सर, केवढा माणूस हा खंबीर असतो पण फक्त डोळ्यानेच करते गार एखादी. केवढा केवढा माणूस हा खंबीर असतो पण, राजू भैया, केवढा माणूस हा खंबीर असतो पण फक्त डोळ्यानेच करते गार एखादी, आणि व्यथा मुद्दाम करते ठार एखादी. जर कधी जर कधी कव्हरेज नसले काळ झाला या, जर कधी कव्हरेज नसले काळ झाला या, जर कधी कव्हरेज नसले काळ झाला या, पत्र पाठव करणी नावी तार एखादी, अनव्यथा मुद्दाम करते ठार एखादी. गझल ठेवतो. पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. नेमका सौदा तिचा तेव्हाच झाला. सोनवणे सर, की नेमका सौदा तिचा तेव्हाच झाला, नेमका सौदा तिचा तेव्हाच झाला, लोकशाही आपली खोक्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. फ्लॅट गाडी घेतली, फ्लॅट गाडी घेतली केला नवसही, की फ्लॅट गाडी घेतली केला नवसही, त्यापुढे मग सॅलरी हप्त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. की फ्लॅट गाडी घेतली, सबका सर, फ्लॅट गाडी घेतली केला नवसही, फ्लॅट गाडी घेतली केला नवसही, त्यापुढे मग सॅलरी हप्त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली. कोवळ्या हातात झेंडे पाहिले अन, कोवळ्या हातात झेंडे पाहिले अन, कोवळ्या हातात झेंडे पाहिले अन, खेद हा पुढची पिढी ही त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली.
सुनील दादा, शेवटचा शेर. ना कुण्या व्यसनात वा प्रेमात गेली. साई सर, ना कुण्या व्यसनात वा प्रेमात गेली, ना कुण्या व्यसनात वा प्रेमात गेली, जिंदगी मतल्यात अन मक्त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर. जीवनाविषयी तत्वज्ञान मांडणारी एक सुंदर रचना सोमीनाथ सोनवणे सर यांनी सादर केली. नितीन देशमुख यांच्या ओळी आठवतात की जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो, जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो, त्या दाण्याला जीवन कळते, दळणाऱ्याला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सुलतानाबाद, तालुका.
सर्व सारस्वतांना माझा नमस्कार. माझ्या रचनेचं शीर्षक आहे शाहू आंबेडकर तुम्ही असता तर. शाहू आंबेडकर तुम्ही असता तर, शाहू आंबेडकर तुम्ही असता तर झाली नसती स्त्रीची अवहेलना, सोसल्या नसत्या शेतकऱ्यांनी मरण यातना. शाहू आंबेडकर तुम्ही असता तर झाली नसती स्त्रीची अवहेलना, सोसल्या नसत्या शेतकऱ्यांनी मरण यातना. तुम्ही होतात गरीब आणि स्त्रियांचे वाली, तुमच्यामुळेच निद्रिस्त महाराष्ट्राला जाग आली. तुम्ही होतात स्त्रिया आणि गरिबांचे वाली, तुमच्यामुळेच निद्रिस्त महाराष्ट्राला जाग आली. संविधानाने आम्हा दिला मतदानाचा अधिकार, संविधानाने आम्हा दिला मतदानाचा अधिकार, स्थापिले न्यायाने प्रजेचे सरकार. आज आज हिरवा निळा केशरी किती रंग विखुरले आणि कुणाच्याही मागे धावता धावता माणुसकीच विसरले. आज आज हिरवा निळा केशरी किती रंग विखुरले आणि कुणाच्याही मागे धावता धावता माणुसकीच विसरले. सवर्ण आणि अस्पृश्यांच्या शाळा भरवल्या एकत्र, खऱ्या अर्थाने जपले तुम्ही समतेचे सूत्र. सवर्ण आणि अस्पृश्यांच्या शाळा भरवल्या एकत्र, खऱ्या अर्थाने जपले तुम्ही समतेचे सूत्र. आज आज जातीचं विष भिनते होतात जाळपोळ आणि मोर्चा. आज जातीचं विष भिनते होतात जाळपोळ आणि मोर्चा. निष्पाप बळी जातात आणि लोकशाही करते फक्त चर्चा. निष्पाप बळी जातात आणि लोकशाही करते फक्त चर्चा. आज आज तुमचे विचार उरले फक्त भाषणापुरते. आज तुमचे विचार उरले फक्त भाषणापुरते. धर्मनिरपेक्षता, समता, स्त्री स्वातंत्र्य सारेच आता विसरते. आज तुमचे विचार उरले फक्त भाषणापुरते. धर्मनिरपेक्षता, समता, स्त्री स्वातंत्र्य सारेच आता विसरते. आत्महत्या होते बळीराजाची तर वृद्धाची, तर हत्या होते पैशापायी वृद्धाची. आत्महत्या होते बळीराजाची तर हत्या होते वृद्धाची. बलात्कार होणारी असते कलिका तर हानी होते ममत्वाची. बलात्कार होणारी असते कलिका तर हानी होते ममत्वाची. आज आज हवे पुन्हा तुमच्या विचारांची पुरस्कर्ते. आज हवे पुन्हा तुमच्या विचारांची पुरस्कर्ते. चला उठा, रुजवूया आपल्यातच आंबेडकर छत्रपती. चला उठा, जागे व्हा, रुजवूया आपल्यातच आंबेडकर छत्रपती. आणि हीच आदरांजली जयंती पुण्यतिथी साजरी करूया. हीच आदरांजली जयंती पुण्यतिथी साजरी करूया आणि या महामानवांना आपल्या आचरणातूनच मानाचा मुजरा करूया. या महामानवांना आपल्या आचरणातूनच मानाचा मुजरा करूया, मानाचा मुजरा करूया, मानाचा मुजरा करूया. धन्यवाद.